बाजी धाड दिसून खाली पडला. तुम्हाला वाटत असेल माझा बाजी निघून गेला, परंतु नाही, माझा बाजी इंच इंच जखमांनी भरलेला आहे. अहो ही धरती माता लाल बुंद झालेली आहे. धो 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 पाऊस पडतोय, चिखलांचा गारा झालाय, परंतु माझ्या बाजीला गोळी लागली म्हणून माझा बाजी खाली पडला होता. पडल्याच्या नंतर माझा बाजी विचार करत होता, अरे माझा राजा, माझा जाणता राजा आतापर्यंत विशालगडावर पोहोच झालेला नाही आणि मला मरणं सुद्धा शक्य नाही. माझा बाजी धाड दिशी उठला, एका हातामध्ये दांडपट्टा घेतला, एका हातामध्ये तलवार घेतली आणि समोरून जमीन आल्याच्या नंतर सपासप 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 कापायला सुरुवात केली. परंतु भाता आलेला भाता आलेला माझ्या बाजीच्या पोटामध्ये जायचा. माझा बाजी लाल बुंद झाला होता, परंतु खाली पडायला तयार नव्हता. आणि हीच बातमी सिद्धी मसुदाच्या लक्षात आला, अरे या बाजीला गोळी लागली तरीही मरत नाही. त्याच ठिकाणी त्या सिद्धी मसुदाने परत त्या इंग्लिश बंदूकधारीला बोलवलं आणि माझ्या बाजीवर नेम धरला. अहो आता तर असा नेम धरला, असा नेम धरला, संदेशी गोळी आली आणि माझ्या बाजीच्या काळजाला लागली. आता माझा बाजी धाड दिशी खाली पडला, परंतु अजूनही माझा बाजी मरायला तयार नव्हता. का? माझा राजा, जाणता राजा, हे स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराज आतापर्यंत विशालगडावर पोहोचत झालेले नाहीत. बघा माझ्या बाजीचं रूप इंच इंच जखमांनी भरलेलं आहे, लाल बुंद झालेला आहे, धरती माता लाल बुंद झालेले, धो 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 पाऊस पडतोय, गुडघ्या एवढा चिखलांचा गारा झालेला आहे, परंतु माझ्या बाजीने युद्ध केलं. अजूनही माझा बाजी मरायला तयार नव्हता. आणि माझं मत तर असं आहे, त्या ठिकाणी यम सुद्धा यायला थर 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 कापत असेल माझा राजा. परंतु तितक्यात तितक्यात तेवढ्यात माझा राजा विशालगडावर पोहोचत झाला आणि पोहोचत झाल्याच्या नंतर तोफांच्या पाच फरी लावल्या, धाड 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 धाड, तोफांच्या पाच फैरी झाल्या. आणि पाच फैरी झाल्याच्या नंतर माझा बाजी रडला नाही हो, आनंदाने. आपण सर्वजण या ठिकाणी आनंदाने बसावं, आपल्या मंदिरातला देव जाग्यावर राहावा, मंदिरावरती कळस चढावा आणि सुंदर या ठिकाणी आपण सप्ताह करावेत. म्हणून माझ्या भारत माते करता, माझ्या राजांकरता, अहो तुम्हा सर्वांनी करता माझ्या बाजीने त्यांच्या देहाचं बलिदान दिलं. विठ्ठल विठ्ठल.
हात वरती घ्या.
सर्वजण हातवरती घ्या, आपल्याला पोवाडा घ्यायचा आहे.
हरे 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 जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी. हरे हरे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपतीच्या शूर मर्दानो, शूर मर्दानो, शूर मर्दानो, छत्रपतीच्या शूर मर्दानो, शूर मर्दानो, शूर मर्दानो, होऊ नका बेमान, होऊ नका बेमान, तुम्हाला शिवरायाची जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी. आता हे बारकाले पोर हो ना, हा. उठा उठा, हा, हा. हरे हरे छत्रपतीच्या शूर मर्दानो, छत्रपतीच्या शूर मर्दानो, हो नका बेमान, हो नका बेमान, मला शिवरायाची शिवरायाची जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी.
निळ्यावर दरवाजातले.
अरे वा, क्या बात है.
रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार, उचलली रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार, उचलली तलवार. हे दुश्मना ठार करून हे बहु उपकार, उपकार राजाचे बहु उपकार. हे केलेल्या उपकाराची, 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 केलेल्या उपकाराची, उपकाराची, उपकाराची जराशी जाण, टाळी वाजून तरी जाण ठेवा रे. मला शिवरायाची जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. छत्रपतीचा छत्रपतीचा होऊ नका बेमान, होऊ नका बेमान तुम्हाला शिवरायाची. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी. हरे हरे महादेव, हरे हरे महादेव. वा, तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवा.
तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. वा, सर्वांनी आनंद घेतला बरं. ए तुम्ही काऊन बसले रे? लाज वाटेल का? हा हा डीजे पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
मी मुद्दाम माईक माग घेतला होता, म्हणून तुम्ही इथं इकडं करायचं त्यांना. होते म्हातारा माणूस.
काय हरकत, आमच्या महिला मंडळीने पण आनंद घेतला बरं. हम्म. सुंदर या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या जीवनातला सुद्धा फार मोठं संकट तुमच्या समोर मी मांडले बरं. आणि त्या संकटाला सामोरं जाऊन शिवाजी महाराजांनी आपल्याला सुंदर स्वराज्य सुद्धा निर्माण करून दिले. म्हणून माझ्या राजांचे फार उपकार आहेत आपल्यावरती. तसंच याबरोबर सर्वच गायनाचार्य मंडळी, टाळकरी, माळकरी, विण्यावाले, टोपीवाले, फेट्यावाले, सर्वच बसलेले, उभे असलेले, घरी पांघरून घेऊन निजलेले सगळेच. माझी महिला मंडळ सुद्धा, बचत गट, महिला बचत गट, आज आपलीच पार्टी होऊन जाऊ दे, है ना. परंतु काही ठिकाणी कसं आहे, महिला मंडळ तुमच्या गावामध्ये तुम्हाला फार मान आहे. माझ्या लक्षात आलं आल्याच्या नंतर बाबासाहेबांनी सांगितलं मला की महिलांचा सप्ताह असल्यासारखाच आहे, महिलांचा समजत आहे आणि महिलांकडे विशेष लक्ष द्या. महिलांना तुमच्या गावामध्ये फार प्राधान्य आहे, परंतु कुठे कुठे गेल्याच्या नंतर महिलांना प्राधान्य मिळत नाही, मिळतच नाही. महिलांना फार कमजोर समजल्या जातं. माझी महिला कमजोर नाही, नसणार आणि इथूनही समोर राहणार नाही. माझ्या महिलांना कुठे कुठं टाळ्या वाजल्या, जोरात वाजवा, लाजायचं नाही हो, चलू द्यायचं आपलं बचत गट. परंतु तुमच्या गावामध्ये फार महिलांना प्राधान्य आहे. आता वेळ संपलाय, दोन मिनिटं महिलांचंही सांगितलं असतं. सांगा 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 तुमचं काय हो बापा. अय गप घोडके पिंपरी, घोडकेच आहेस का तू, म्हणून एवढा बडबड करायला घोडा. राग येऊ दे नका, मी पण मगर आहे, पाण्यातही चलते वाळूवरही चलते, लक्षात आलं? मी मगर आहे, माझं सरनेम मगर आहे, म्हणून तुम्हाला घोडा म्हणलं तर राग मानू नका. महिलांना खूप कमी समजल्या जातं, परंतु महिला माझी कमी नाहीये. ज्या ठिकाणी पुरुष काही करू शकत नाही त्या ठिकाणी माझी महिला खंबीर राहते, माझी महिला. परंतु कुठे कुठे कमी समजल्या जातं. एका महिलांचा दृष्टांत तुमच्या समोर सांगते. जिल्हा बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेहकर तालुका आणि त्या तालुक्यामध्ये वय वर्ष पासष्ट, नवरा सत्तरीचा आणि पासष्ट वर्षाची एक महिला लता भगवान करे.
त्या महिलेची परिस्थिती फार बिकट होती, परिस्थिती फार बिकट. घरामध्ये तीन मुली होत्या. परिस्थिती बिकट असल्यामुळे त्या स्त्रीने, त्या नवरा बायकोने, दोघांनी पती पत्नीने काबाड कष्ट करावं. कष्ट केल्याच्या नंतर रात्रंदिवस कष्ट करून कसं बसं जे काही जमवलेलं होतं ते सगळं काही त्या तिन्ही मुलींच्या लग्नाला लावलं. आता तिन्ही मुलींचे लग्न झालं, सर्व काही झालं, निवांत वगैरे झाले, परंतु दोघ जण म्हातारे झाले होते. परंतु शेतामध्ये काम करायचे, कष्ट करून कसंही आपलं पोट भरायचे. परिस्थिती बिकट असल्यामुळं पोट भरायचे, परंतु काळानं असा घात घातला, एकदम त्या स्त्रीच्या पतीला अशी बिमारी झाली, अशी बिमारी झाली, एकदम त्यांच्या अंगावरून परिस्थितीच बिकट झाली, त्यांची चलता येईना, त्यांना बोलता येईना, एवढी परिस्थिती बिकट झाली. परंतु ती स्त्री खंबीर झाली आणि खंबीर झाल्याच्या नंतर त्या स्त्रीने, पासष्ट वर्षाच्या स्त्रीने आपल्या नवऱ्याला उचलावं, वाहनामध्ये टाकावं आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं. मेहकरमध्ये गेल्याच्या नंतर त्या स्त्रीला तिथल्या डॉक्टरांनी त्या, त्या स्त्रीच्या पतीला इलाज करावा, इलाज करावा आणि इलाज केल्याच्या नंतर शेवट सांगावं, तुमच्या पतीचा विलाज आमच्याकडे होत नाही, तुम्हाला तुमच्या पतीला बारा बुलढाण्याला न्यावं लागेल. त्या स्त्रीने काय करावं, गावामध्ये यावं, चार चौघांकडून पैसे जमा करावे आणि पैसे जमा करून गेल्याच्या नंतर परत आपल्या पतीला मेहकर मधून उचलावं आणि बुलढाण्याला घेऊन जावं. तिथे गेल्याच्या नंतर भरपूर तपासण्या झाल्या, परंतु तिथल्याही डॉक्टरांनी सांगितलं की आता माझ्याकडे हा विलाज होत नाही, तुम्हाला तुमच्या पतीला बारामतीला घेऊन जावं लागेल. त्या ठिकाणी आता माझ्या स्त्रीच्या पायाखालची जमीन हादरली, परिस्थिती बिकट आहे. अहो दोन वेळचं अन्न कसं बसं खायला मिळतं आणि त्या स्त्रीने परत गावामध्ये जावं, चार चौघांना पैसे मागावेत, परंतु आता कोणी द्यायला तयार नाही. अहो गळ्यातलं मंगळसूत्र सुद्धा त्या स्त्रीने विकून टाकलं होतं, परंतु आता हातामध्ये काही राहिलं नाही. परत ती, ती स्त्री डॉक्टरांकडे गेले, डॉक्टरांच्या समोर हात जोडायला लागली, अहो माझ्या पतीचा इलाज करा, इलाज करा, परंतु डॉक्टर ऐकायला तयार नाही. अहो तुमच्या पतीचा इलाज करायचा असेल तर पैसे लागतील असं म्हटल्याच्या नंतर ती स्त्री खूप रडायला लागली. अहो एवढी रडली, एवढी रडली, साक्षात तिच्या पायाखालची जमीन सुद्धा सरकले. असा विचार करत होती, अहो आपण गरीब आहोत, माझी परिस्थिती नाजूक आहे, अहो ज्या नवऱ्याच्या जीवावर मी आतापर्यंत जगले आता तोच नवरा या ठिकाणी जीवन मरणाच्या मधात पडलेला आहे. अहो आता करू तरी काय, करू तरी काय, अहो परिस्थिती नाजूक आहे, असं काय होतं, काय करू मी की जाऊ आणि सांगू नवऱ्याला, अहो मरा, माझ्याच्याने तुमचा विलाज करणं होत नाही. अहो गरीब आहे म्हणून आम्ही काय बिमार पण पडू नये का?
असा त्या स्त्रीने विचार करावा. परंतु ज्या ठिकाणी ती विचार करत होती, ज्या बाकड्यावर बसलेली होती त्याच बाकड्यावर शेजारी एक वृत्तपत्र पडलं होतं. तो पेपर त्या स्त्रीने उचलावा. उचलल्याच्या नंतर त्या स्त्रीमध्ये जी बातमी छापलेली होती ती बातमी वाचावी आणि वाचल्याच्या नंतर त्या स्त्रीच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला. प्रकाश असा पडला, बारामतीमध्ये मॅरेथॉनची परीक्षा होणार आणि परीक्षा झाल्याच्या नंतर जो खाली आकडा ठेवलेला आहे पन्नास हजाराचा, ते पैसे सुद्धा मला मिळतील आणि मी माझ्या पतीचा विलाज करेन. असं म्हटल्याच्या नंतर वय वर्ष पासष्ट, ती स्त्री झट दिशी उठली आणि उठल्याच्या नंतर स्पर्धेमध्ये गेली आणि स्पर्धेमध्ये गेल्याच्या नंतर प्रत्येकाच्या समोर हात जोडू लागली. अहो माझी परिस्थिती बिकट आहे हो, माझा पती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि माझ्या पतीच्या विलाजाकरता मला पैशांची फार गरज आहे हो, मला या मॅरेथॉन मध्ये स्पर्धा घेऊ द्या, या स्पर्धेमध्ये मला भाग घेऊ द्या. परंतु त्याच ठिकाणी ते लोक काही ना आधी नाही म्हणत होते, परंतु माझ्या स्त्रीने हात जोडले, पाय जोडले. त्यानंतर त्या लोकांनी माझ्या लता भगवान करेला त्या मॅरेथॉनच्या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊ दिला. विचार करा, ती स्त्री वयवर्ष पासष्ट, नवरा सत्तरीचा, अंगावरती फाटकं लुगडं घेतलेलं आहे, कासोटा घातलेली, अहो पायामध्ये चपला सुद्धा नाही. ती स्त्री त्या मॅरेथॉनच्या परीक्षेमध्ये त्या स्पर्धेमध्ये सहभागी झाली. अहो एवढी पळाली, एवढी पळाली, एवढी पळाली, त्या मॅरेथॉनच्या स्पर्धेमध्ये धावपटी होते, रोज जे सराव करत होते ते सुद्धा त्या ठिकाणी होते, परंतु त्यांच्या मधात माझी वयवर्ष पासष्ट असणारी लता भगवान करे सुद्धा धावायला लागली. अहो एवढी धावली, एवढी धावली, आतापर्यंत धावली होते तीन मुलींच्या लग्नांकरता, आतापर्यंत धावली होते अहो थिगळं जोडण्याकरता, आतापर्यंत धावली होते नशीब उगवण्याकरता, परंतु आता धावते मॅरेथॉनच्या स्पर्धेमध्ये. अहो अशी धावली, अशी धावली, अहो शेवट शिट्टी झाली, सगळेजण शांत झाले आणि त्या ठिकाणी माझी वयवर्ष पासष्ट असणारी लता भगवान करे पहिला नंबर त्या ठिकाणी तिने पटकावला. माझी स्त्री शक्ती कमी नाही. नवऱ्याच्या परिस्थितीसाठी माझ्या स्त्रीने अहो आतापर्यंत शेतामध्ये धावली होती बैलांच्या नागरांच्या मागे, आतापर्यंत धावली होती नशिबाला थिगळ जोडण्याकरता, आतापर्यंत धावली होती तीन मुलींचे लग्न लावण्याकरता, आतापर्यंत धावली होती आणि आता शेवटची धावली होती आपल्या पतीला वाचवण्याकरता. म्हणून माझ्या स्त्री शक्ती सुद्धा कमी नाही. परंतु तुमच्या गावामध्ये स्त्रीला फार मान आहे, म्हणून स्त्री महिला मंडळ पुरुषांकरता एकदा जोरदार टाळ्या.
हे तुम्हाला मान देतात ना, देतात ना सप्ताहामध्ये, मग त्यांचे सुद्धा उपकारच आहेत आपल्यावरती. या ठिकाणी लता भगवान करे सुद्धा मला सांगावशी वाटली, आनंद वाटला इथे आल्याच्या नंतर. सर्व सिस्टीमही चांगली आहे. या ठिकाणी तीन तीन चार चार यूट्यूब चॅनल आहेत. दादांचं सुद्धा खाली एक स्टँड ठेवलेला आहे, <clears throat> मोबाईलमध्ये शूट करतायत. मृदंगही छान वाजवला आमच्या पवननं. <laughs> त्याचबरोबर महिला मंडळीने सुद्धा फार आनंद घेतला. तिकडं दूर दूर बसलेले आहेत ते बिचारे काय जवळ आले नाहीत, आणि तुम्ही येऊ नका, तिकडंच राहा, काही हरकत नाही. परंतु मी शिवाजी महाराज फक्त आणि फक्त तुमच्यामुळे सांगितलं, कारण की तुम्ही फार दूर आहात आणि तुम्हाला जर जवळ आणायचं असेल तर प्रत्येक कीर्तनकाराने कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सांगावा, नंतरच हे तरुण मंडळी समोर येईना. हे सुद्धा महत्वाचं आहे. ही इच्छा माझी आहे, परंतु आता माझी इच्छा सर्वांनीच पूर्ण करावी असं काय कुठं लिहिलेलं नाही. आम्ही दोघं जण नवरा बायको कीर्तनामध्ये शिवाजी महाराज सांगतोच, एवढं पक्का आहे. म्हणून या ठिकाणी सुद्धा सांगितलं, सर्व काय आनंदी आनंद आहे. <clears throat> परंतु सगळ्यात महत्वाचे तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा लाभ जर कुणी आणला तर बाबासाहेबच, बरोबर आहे ना, बाबासाहेब आहेत, त्यांचे सुद्धा धन्यवाद. आणि घरी सुद्धा अतिशय गोड वातावरण आहे. आई, <clears throat> त्यांचा मुलगा, सुनबाई सर्वच या ठिकाणी. आणि शेलूवरून सुद्धा बाहेरगावून भरपूर महिला मंडळ आलेली आहे, पंचक्रोशीतून आली भजनी भजनी मंडळी आलेली आहे, श्रवण करणारे आलेले आहे. सर्वच या ठिकाणी सगळे एकत्रित या एका माईच्या लेकरावानी आलेच आहात, तर सर्वांचे धन्यवाद. आणि कीर्तनाला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली नारायण.